नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे मावळ माती यूट्यूबमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आई एकविरा केसरी वेहरगाव मावळ भव्य मैदान भरत आहे. तरी मित्रांनो, या ओपन मैदानासाठी आपण सर्व आला आहात. तरी आपण पाहूया या मैदानात आलेले बैल खोंड आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी मित्रांनो, चला माझ्यासोबत जाऊया आपण. मित्रांनो, आज या मैदानासाठी आलेले लहान मोठे खोंड बैल मी तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, चला पाहूया आपण. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कुठून आलात?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
नाव काय दादा तुझं?
रविराज सखाराम राठोड.
राठोड. किती बैल आणले आज?
दोन तीन आणले.
कुठलं कुठलं नाव काय त्यांचं?
मिल्खा, करण, लक्ष.
अच्छा, आज तुमच्या घरचा साज आहे का?
घरचा साज आहे, घरचा साज.
का इथल्या मावळमधून पाळणार?
हा, मावळमध्ये.
नाही, इथला बैल नाही ना?
नाही ना, नाही ना.
अच्छा दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Thanks.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
दुपारी दिसणार.
छत्रपती संभाजीनगर.
किती बैल आणले आज?
तीन बैल आणले.
तीन आणले.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव काय? मावळ माती.
काय म्हणता?
नाव काय तुमचं?
माझं नाव चेतन देशमुख.
किती बैल आणले आज?
आपण आज चार बैल आणली.
घरचा साज पाळणार का?
नाही, आपल्या आता म्हणजे हा जो मधला हा काळा बैल आहे आपला.
अच्छा, हां.
मथुर आपला.
हां, बोला.
त्याच्यामध्ये पाळणारे देवराम गायकवाडांचा हरण्या. मोठा हरण्या.
अच्छा, अजून? दुसरा बाकी?
बाकी ती घरची गाडी पाळणारी आपली.
अच्छा.
आणि ह्याला पायरा आहे वेगळा.
तुमचं नाव सांगा ना एकदा.
माझं नाव चेतन देशमुख, नारंगी, खालापूर.
खालापूर.
हां.
धन्यवाद दादा, आज एकविरा मैदानासाठी.
Thank you.
दादा, कुठून आलात?
कर्जतवरून.
कर्जतवरून.
हा.
आणि दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अजय पाटील.
अजय पाटील. दादा, किती बैल आणले आज मैदानाला?
दोन बैल आणल्यात.
दोन आणले.
हा.
नाव काय त्यांचं?
एकाचा रंगा.
अच्छा, रंगा.
निशान.
निशान. घरचा साज आहे का?
नाही, घरचाच आहे, गावातला साज आहे.
अच्छा, गावातला आहे. दादा, आज एकविरा मैदानासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार. नाव सांगा.
नाव उदय भोईर.
नाव, संपूर्ण नाव सांगा.
उदय बापू भोईर.
बैलाचं नाव काय तुमच्या?
आमचा सुंदर.
बरं, तुमच्या गावाचं नाव काय दादा?
डेरवली.
कुठे आलं?
डेरवली पनवेलमध्ये.
पनवेलमध्ये. दादा, पहिल्यांदाच आलात तुम्ही घाटावर?
हां, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलात. दादा, आज तुम्हाला या एकविरा घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मावळ माती यूट्यूब. नमस्कार बंधू, नाव काय?
नमस्कार दादा. मंथन दीपक सावंत.
कुठून आलात?
अंबरनाथ पंचीवाडा.
बैलाचं नाव काय आपल्या?
शिवबा. शिवबा.
शोभा. आज कोणाबरोबर धावणार शोभा?
इकडचा एकविराचाच पायरा आहे.
इकडचा पेहरा आहे का? धन्यवाद दादा आजच्या एकविरा मैदानासाठी. <laughs> दादा नमस्कार. नाव सांगा ना.
नमस्कार. नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रतीक कोनकर, नवीन पनवेल, मुंबई.
कुठून आलात? नवीन पनवेल. आपल्या बैलाचं नाव काय बाळा?
बर.
Captain 4x4.
captain. आज कोणाबरोबर धावणार कॅप्टन?
चिंचवलीचा पायरा आहे आम्हाला, सर्जा 37 37.
दादा, तुमचा पहिल्यांदाच आहे का इकडं?
नाही, घाटावर पडलेला आहे बैल आमचा.
पळाला सेकंदाला
सेकंदाला.
सेकंदाला नाही, गटाला पळालेला आहे.
मग गटाला.
हा, सेकंदाला पण पळालेला आहे.
इकडं कुठं पळाला पहिल्यांदा?
पहिल्यांदा
आपल्या सातारा साईडला बोलतो.
भुकुम साईडला.
पुसेगावला पण झाला.
पुसेगावला पण पळाला, साताऱ्याला पण पळाला.
अरे वा. नाव काय म्हणले याचं?
कॅप्टन.
कॅप्टन. दादा, आजच्या एकविरा घाटासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. कोण बैलवाल तिकडे तुम्ही आहे काय? आलो आलो आलो, 2 मिनटं आलो. दादा कुठून आलात?
नमस्कार. पनवेल.
पनवेल.
हां, खांद्यावर.
नाव सांगा तुमचं.
आपली गाडी स्वर्गीय दत्तशेठ पाटील मोठा खांदा या नावाने पळते, संजय ग्रुप. आपला आदत वासरू आणलं ओपनच्या मैदानाला.
अच्छा, आज कुणाबरोबर पेहरा आहे त्याचा?
या सर्जासोबत आहे.
तुमचं घरचाच साज?
घरचा नाही, हा पायरा कर्जतवाल्यांचा आहे.
कर्जतवाल्यांचं. दादा, आपल्या वासराचं नाव काय?
त्याचं पण नाव सर्जाच आहे.
सर्जा. आणि सर्जा कोण पाहणार?
यो सर्जा पण.
आता हा सर्जा पाहणार.
हां.
धन्यवाद दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा. कोण बोलतं का एक जण?
बोला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात?
कर्जत.
कर्जत.
वडवली.
नाव सांगा तुमचं.
जय भवानी आई प्रसन्न वडवली, कर्जत वडवली आणि दिनेश तलपे बोलतोय.
अच्छा, आणि दादा आपल्या बैलांचं नाव सांगा.
हा शाहीर आणि तो पवन.
शाहीर. पवन.
हा.
घरचा साज आहे का?
हा हो, घरचा साज.
दादा आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
बाळा नमस्कार. नाव सांग तुझं.
नमस्कार, दिनेश जाधव.
कुठून आलात?
मुंबईवरनं.
मुंबईवरनं.
हां.
बैलाचं नाव काय आपल्या?
पक्षाने रायफल.
पक्ष आणि रायफल. दादा घरचा साज आहे.
हो.
आणि दादा तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा दादा. नमस्कार मंडळी.
हा बोला.
कुठून आलात?
चलो या.
रोजा. आपल्या बैलाचं नाव काय दादा?
विमान.
विमान. आज कुणाबरोबर आहे पेहरा?
सिकंदर.
अच्छा, सिकंदर 81 81.
हा, 81 81 तो आहे.
हा दादा, आजच्या तुम्हाला एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद. परवा दिवशी बी काय बोंबला होता.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आलात?
वाईवरून.
वाईवरनं. दादा आज आपल्या सिकंदर बरोबर कोण आहे?
आज सिकंदर बरोबर आता अजून त्याचा पायरा शेटनं सांगितला नाही.
नाही सांगितलं.
हा, पायरा अजून गुपितच आहे.
अच्छा दादा, सिकंदर इकडं मावळमध्ये कितवा टाईम आहे हा?
भरपूर वेळा पळलो आपण इकडे.
भरपूर वेळा. सेकंदाला पळाला?
सेकंदाला नाही पळालो असं.
अच्छा, इकडं गटाला.
गटाला.
खाली म्हणजे पुण्याच्या बाजूला.
पुण्या बाजूला.
दादा आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आज एकविरा मैदानासाठी आज विजय शेठ हरपुडे पाटील यांचा शंकर आज धावणार आहे मित्रांनो.
शंकर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कोण धावणार शंकर बरोबर?
शंकर बरोबर जेवरेवाडीचा बैल धावणार आहे.
काय नाव आहे त्याचं?
नाव काय आता आपल्याला सांगता येणार नाही. आहे तो त्या दिवशी गट पास केलेला आहे त्याने मुंबईला.
मालकाचं नाव नाही माहीत. अच्छा दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी हरपुडे पाटील तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हां हां, धन्यवाद.
धन्यवाद दादा. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नाव सांगा.
मी मंगेश वामन कोलंबे, कर्जत.
कुठून आलात?
कर्जत.
कर्जतवरनं. आपल्या बैलांचे नाव काय?
बैलाचं नाव एक तेजा आणि एक सर्जा.
घरचा साजे?
घरचा आहे.
घरचा आहे. धन्यवाद दादा. आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
नमस्कार. महेश मोरे, गोडोली.
गोडवली. कुठे आलं?
सातारा, सातारा.
साताऱ्यामध्ये. दादा, आज आपल्या बैलाचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव साई.
साई.
हां,
साहेब कोण धावणार दादा?
साईबरोबर आमचे प्रमोद कडू जवळा पनवेल यांनी पायरा केलेला आहे.
अच्छा.
हा बैल जवळ्याचा आहे, माझ्याकडे बैल ठेवायला असतो.
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा. मावळ माती यूट्यूब.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा, कुठून आलात?
नमस्कार. चिंचपाड्यावरून, मुंबई.
चिंचपाडा, मुंबई. किती बैल आणले आज?
तीन बैल आहेत.
3 बैल आणले. घरचा साज आहे का पेहरा आहे?
एक घरचा साज आहे, एक पेरा आहे आपल्या बैल.
पेहरा आहे. दादा, आजच्या एकविरा घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
काय युट्यूबचं नाव?
थांबा थांबा, एकच मिनटं, एक मिनटं फक्त. कोण बोलतंय का? एक मिनटं बोलणार का? जरा सगळे घेऊ दे जरा.
हे शेठ आहेत बैलांचे मालक.
दादा, नाव सांगा तुमचं.
आतिश शेलके.
कुठून आलात?
पनवेल.
पनवेल. किती बैल आणली दादा?
3.
काय बैलाचं नाव?
बिरजा, मेहरबान, सोन्या.
हा, 3 बैल. घरचा साज आहे.
हो.
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला सर्व ग्रुपला आणि मालकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
1 ते 9 होते.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलात दादा?
आम्ही कर्जतवरून आलोय.
कर्जतवरनं. तुमचं नाव सांगा.
अजय मोडक.
गावाचं नाव?
आरवण.
अरवण. दादा, किती बैल आणले आज?
दोन बैल आहेत आमची, एक गुरु आणि एक सर्जा.
घरचा साज.
हा घरचाच साज आहे.
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी मावळ माती यूट्यूब हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
ते आपण आलो तिथेच ना.
आपण काय वापरतो?
हा.
अजय सर आमच्या आरवणचे.
हा, तोच तोच, तेच पाटील.
दाखव ना व्हिडिओ, फक्त बैल दाखव ना. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
आमचं हनुमंत काळराम शेंडे.
कुठून आलात?
आम्ही कर्जत.
कर्जतवरून आलात.
शिलारवाडी. हो.
बैलचं नाव सांगा.
बैलाचा सर्जा आणि सुंदर.
घरचा साज आहे का?
घरचा साज.
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शादिक शादिक शेख.
कुठून आलात दादा?
शापूर.
शहापूर. तुमच्या आज बैलाचं नाव काय?
या बैलाचं नाव राजा आहे आणि या बैलाचं नाव तुफान आहे.
अच्छा, राजा आणि तुफान.
तुफान.
दादा, घरचा साज आहे का?
नाही, हा दीपेश, दीपेश.
नाही, सांगा सांगा.
हा दीपेश आहे.
हां.
त्याचा आहे हा मालक, तुफानचा मालक आहे आणि मी राजा बैलाचा मालक.
आणि अच्छा अच्छा दादा, तुम्हाला एकत्र बोलतो.
आम्ही दोघं मित्र आहेत, एकत्र पळवतोय बैल.
हा इकडेच मावळामध्ये किती वेळा आले बैल?
मावलामध्ये म्हणजे हा मावळातलाच आहे, इकडे घाटावरचाच आहे.
अच्छा, घाटावर.
हा.
दादा, तुम्हाला आजच्या या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना आणि तुमच्या ग्रुपला हार्दिक शुभेच्छा दादा.
Thank you, thank you.
दुपारी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात?
खालापूर.
नाव सांगा.
ऋषिकेश तानाजी मुले.
मुळे.
हा.
दादा, कुठलं बैलाचं नाव काय आपल्या?
मन्या आणि शंभू.
घरचा साज आहे का?
घरचा साज.
दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
नाव स्वप्नील चौधरी, शिरडोनपाडा, शिरडोन पनवेल.
पनवेलचा बैल.
हा.
बैलाचं नाव काय आपल्या?
महाकाल.
महाकाळ. आणि त्याचं नाव काय?
शंभू.
शंभू. घरचा साज आहे दादा.
हा, घरचा साज.
दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद दादा. का दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आमचं नाव न्याल बारकू कराले, डिस्कलवरून आलो आहे, कर्जत डिस्कल.
कुठून आलात? दादा, आज किती बैल आणले तुम्ही?
आमचे चार बैल येतात.
4 बैल आणले.
हो.
ते घरचा साज आहे का?
घरचं साज आहे सर्व.
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना आणि ग्रुपला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद दादा.
मित्रांनो पहा, आपल्या या मावळ मुळशीमध्ये आज मुंबईवरनं आणि मुंबईच्या परिसरातून अनेक लहान मोठे खोंड बैल आले आहेत. तरी मित्रांनो बघा, आपल्या घरून खाण्याचं वगैरे सर्व आणलं या बैलगाडा मालकांनी. आणि बघा, हा जो आनंद आहे ना मित्रांनो, स्वर्गात सुद्धा मिळणार नाही असा हा बैलगाडी शर्यतीचा आनंद आहे. तरी या आणि या एकविरा मैदानाचा आनंद लुटा. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा.
माझं नाव निर्दोष पाटील.
अच्छा, कुठून आलात दादा?
आम्ही उरण पनवेल चिरनेर.
दादा, घरचा साज का?
घरचे साथ सानिया ट्रान्सपोर्ट चिरले, जीवीशेठ, स्वर्गीय जीवीशेठ पाटील, ॲडव्होकेट निग्रेश पाटील यांचे साथ दोन्ही घरचे.
अच्छा दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
हा देवा, हा तुफान.
अच्छा, देवा आणि तुफान.
तुफान.
धन्यवाद दादा.
आपला कुठला चॅनल साहेब?
एक एक साईडला उभा राहा ना दोन्ही सगळे. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
यशवंत धर्मा शेट्टी, आगाशी, मुरबाड आगाशी.
अच्छा दादा, तुम्ही आज किती बैल आणले? दोनच.
दोन बैल.
घरचा साज आहे.
हो, घरचा.
आणि दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.
बाबा घेऊन गेलो बघ, बाबा म्हणजे माझे जुने दोस्त आहेत. शंभू तो बघ आला परत आपल्या गाठात.
मंडळी नमस्कार. आपला बैल का?
बच्चा चांगला.
नाव सांगा दादा तुमचं नाव.
नाव हनुमंत दत्तू गोटकुले.
कुठून आलात?
मावळमधून.
मावळमधून. अच्छा, कुठले ते?
मावळमधून. बेबडो.
बेबडवरचे. दादा, आज या बैलाचं नाव काय आपल्या?
सोन्या.
सोन्या. कोण आहे आज सोन्याबरोबर?
इकडं सुंदर आहे.
सुंदर आहे. कुठला?
आहे पाड्याला.
अच्छा, धन्यवाद दादा.
घरचीच गाडी पाळणार.
घरची गाडी पाळ.
घरचीच पाळणार.
धन्यवाद दादा. कोण आहे बोलणार आहे? या ना. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
सनील देशमुख. सुधागड पाली.
गावाचं नाव?
सुधागड पाली.
सुधागड पालीचं.
हा.
आणि दादा, आजचा घरचा साज आहे का?
घरचा साथ पैरा आहे तो आपला घरचा.
अच्छा, याचं नाव काय सर?
पक्षा सुधागड पालीचा पक्षा. सुधागड पालीचा पक्षा.
पक्षा.
हा.
आणि याचं नाव काय?
ह्याचा डॉन.
डॉन.
हा हा, नवी मुंबई खारघरचा आहे.
खारघरचा.
हा.
दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
लय मा.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नाव सांगा.
आमचा विशाल शिंदे.
कुठून आलात दादा?
आम्ही कर्जतवरनं.
कर्जतवरून आलात.
हो.
दादा, बैलाचं नाव सांगा.
तो आपला शंभू आहे.
अच्छा, शंभू. आणि याचं नाव?
हरणे आहे तो.
हरण्या.
हां.
दादा, इकडं पहिल्यांदाच आलात का मावळमध्ये?
हां, मावळमध्ये पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आलात.
हो.
दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. हो, आज शर्यत घाटावर हेमंत शेठ फुलोरे यांचा भारत केसरी हरण्या आलाय मित्रांनो. एकविरा मैदानासाठी हा हरण्या धावणार आहे. मला तुझं नाव सांगा.
अनिल बरकडे.
कुठून आलात?
जेजुरी.
जेजुरी.
हा.
बैलाचं नाव काय दादा?
सर्जा.
सर्जा. आज सर्जा कुणाबरोबर धावणार आहे?
आपल्या टॉपचा बैल आहे मुंबईमधला.
काय सांगता येईल का नाव?
तातेसाहेब. तातेसाहेब.
तातेसाहेब. तातेसाहेब बैलाचं नाव हा माहिती माहिती सेकंदाच्या घाटावरचं.
त्याच्याबरोबर
दादा, तुम्हाला आजच्या एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा. सांगा दादा.
अनिल बरकडे.
अनिल वरगडे.
हा.
गावाचं नाव?
जेजुरी.
जेजुरी.
हो.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना.
सैतान.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव सैतान.
तुमचं नाव सांगा मालक.
तेजस चोरगे.
कुठून आलात?
किवळे हवेली.
केवळे हवेली. आज कोण आहे सैतान बरोबर?
सैतान बरोबर ड्रायव्हरने पायरा गेला.
ड्रायव्हर दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
प्रशांत ड्रायव्हर. धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा.
सुभाष सदाशिव कर्णूक.
कुठून आलात?
कर्जत गुडवण.
अच्छा. दादा, बैलाचं नाव काय आपल्या?
पाखऱ्या.
पाखरे आणि?
पाखऱ्या आणि इथला आपला बारामतीचा बैल आहे.
बारामतीचं.
बारामतीचा बैल आहे.
दादा, आजच्या एकविरा घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
अतिश अशोक सोनवणे.
कुठून आलात दादा?
नावंड्यावर. नावंडा.
कुठे आलं?
खालापूर.
अच्छा, खालापूर.
हा.
दादा, बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव चिमणे आहे आणि हा वजीर आहे.
चिमणे आणि वजीर. दादा, तुम्ही इकडं मावळमध्ये पहिल्यांदा आलात का?
हो, मावळमध्ये पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलात. दादा, तुम्हाला एकविरा मैदानासाठी मावळ माती यूट्यूब हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
दादा, कुठून आलात?
कामशेत.
कामशेट. नाव सांगा तुमचं दादा.
कांबर गाव आहे माझं.
तुमचं नाव सांगा.
तानाजी सदाशिव गायकवाड.
गायकवाड.
हां.
आणि दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हां, हार्दिक शुभेच्छा.
आज एकविरा मैदानासाठी श्री हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या मित्रांनो आलाय. तरी आपण पाहूया हरण्याबरोबर कोण धावतोय. शेठ, कोण आहे आज हरण्याबरोबर?
आज हरण्याबरोबर शेवाले आबा आणि प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखरे.
पाखरे. दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Me local आहे. नाही नाही, इकडचा आहे, लोणावळा. नमस्कार मंडळी. नाव सांगा तुमचं.
यांचं बैल.
अच्छा, नाव सांगा तुमचं, जाऊ द्या.
या इकडे. माझं नाव बिंदास टोंबरे.
बैलाचं नाव काय आपल्या?
फौजी.
फौजी. आणि
हा काचबर्ग.
दादा, कुठून आलात तुम्ही?
पनवेलवरून.
पनवेलवरून. दादा, आजच्या एकविरा घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार. नाव सांगा.
गोपाल बाबा महाराज. गोपाल बाबा महाराज.
अच्छा, कुठून आला?
मुंबई कल्याण.
मुंबई कल्याण. बैल आपले?
हो.
नाव काय बैलाचं?
एक लक्ष आहे, वजीर आहे आणि सरपंच आहे.
हां. सरपंच. लक्षाबरोबर कोण धावणार?
लक्षाबरोबर पैरा आहे आणि एक घरची गाडी आहे.
हां. एक घाचा साज पण.
घरचा सरपंच.
दादा, आजच्या एकविरा घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कुठून आलात?
कल्याण चिंचपाडा.
कल्याण चिंचपाडा. दादा, ही तीन बैल आणली का आपण?
हो.
त्यातला एक घरचा साज.
एक घरचा साज आणि एकाला पेर आहे.
अच्छा, एक पेर आहे. कोणाचं पेर आहे?
लक्षाचा पेर आहे.
लक्षाला पेर आहे. कोणाचं आहे दादा?
चांगला नियोजन आहे.
अच्छा, धन्यवाद. आजच्या एकविरा घाटासाठी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राजेश गायकर.
कुठून आलात?
अंबरनाथ काकोलेगाव.
बैलाचं नाव सांगा.
वादल आणि मल्हार.
दादा, वादळ घरचाच साज पाहणार आहे का?
तो कर्जतचा आहे मल्हार, नाही अंबरनाथवाल्यांचा काकोलकरांचा वादल.
वादळ. दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा दादा.
ए अर्जुन, अर्जुन जरा उभा राहा ना, उभा राहा बोललो ना तुला.
नाव सांगा तुमचं. नाव सांग बाळा तुझं.
भावेश वायले.
कुठून आलात?
आम्ही कल्याणवरून आलोय.
कल्याणवरनं. ह्याचं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन. कोण धावणार अर्जुन बरोबर आज?
लक्की.
लक्की.
जित्याचा.
अच्छा. आणि दादा, तुम्हाला सर्वांना आज एकविरा मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.
अजून अजून पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. काय झालं, किती गुलाल झालं काय?
हां, असं इकडे या बोलायला जरा. ह्याला जरा घेऊ दे ना, त्याला चांगला कलर केला आहे तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा.
विनोद करिवले. आम्ही आलो वावशीवरून, वावशी खालापूर.
कुठून आलात? भाऊशी खालापूर.
हां,
आणि दादा, आज घरचा साज आहे का?
घरचा साज म्हणजे हा घरचा साज आहे, पण आपला एक बैल जरा आजारी पडलाय, त्यामुळे आम्ही आजची गाडी कॅन्सल केली.
अच्छा. अरे दादा, धन्यवाद तुम्हाला.
कारण आमचा बघा.
हा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
शिवाजी पाटील, कल्याण पडलेगाव.
कुठून आलात दादा? आपल्या बॅलन्सचं नाव काय?
फाजीलराव.
अच्छा.
आणि दुसऱ्याचं महबूब.
वैभव. घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
आणि दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हां दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोशन डोंगरे, बदलापूर.
कुठून आलात दादा? बदलापूर.
हां, रणवीर आणि मथुर.
बैलाचं नाव काय? आणि दादा, घरचा साज आहे.
हा घरचा साज.
आणि दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
जाताडे पनवेल.
बरं, आणि कुणाला घेऊन आला बैलाचं नाव?
निशान.
निशांत. कुणाबरोबर पळणार आहे आज? कसं काय नाही?
एकविरामधलाच आहे.
बरं बरं, त्यांना बाईबरोबर पळणार आहे.
गणाबाई.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
सांगा.
रोहन म्हात्रे.
म्हात्रे, कुठून आलात?
जाताडे पनवेल. जाताडे पनवेल, मुंबई.
अच्छा, मुंबईवरून. बैलाचं नाव काय आहे?
निशान.
कोण पाहणार याच्याबरोबर?
गणाबाई एकविरामधलाच आहे.
गाणाबाई एकविरा.
हां.
दादा, आजच्या एकविरा मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.